पेरियार हे देवाला प्रश्न विचारत. हे प्रश्न जरी देवाला संबोधित करत विचारले गेले असले तरी ते वास्तवात समाजात असलेल्या अमानुष व वाईट प्रथांच्या विरोधात समाजाला जागृत करण्यासाठी होते. ते प्रश्न पुढीलप्रमाणे. तू भित्रा आहेस का, जो नेहमी लपून राहतोस व कोणाच्या समोर येत नाहीस? तू खुशामत प्रिय आहेस का, जो लोकांकडून दिवस रात्र पूजा अर्चना करवून घेतोस? तू नेहमी उपाशी असतोस का, जो लोकांकडून मिठाई, दूध, तूप इत्यादी घेत असतोस? तू मांसाहारी आहेस का, जो दुर्बळ पशूंचा बळी मागत असतोस? तू सोन्याचा व्यापारी आहेस का, जो देवळांमध्ये लाखो टन सोन्याचा साठा करून आहेस? तू व्यभिचारी आहेस का, जो देवळांमध्ये देवदासी ठेवतो? तू कमजोर आहेस का, जो दररोज होणारे बलात्कार थांबवू शकत नाहीस? तू मूर्ख आहेस का, जो या विश्वामध्ये गरिबी आणि उपासमार असताना अरबो रुपयांचे अन्न, दूध, तूप, तेल यांचे सेवन न करता नदीमध्ये वाहायला देतो?